मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त आपण आजचा दिवस हा पत्रकार दिन म्हणून समजला जातो. समाजामध्ये घडत असणाऱ्या अनेक घडामोडी, म्हणजे चांगल्या असतील, वाईट असतील, इतर कामांच्या माध्यमातून असेल, समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम ही सर्व माझी पत्रकार मंडळी करत असतात. पण अशी पण एक तुम्हाला ग्वाही देतो आमच्या सर्व नगरसेवकांकडून आणि विशेष करून आमच्या अधिकारी वर्गाकडून की ती वेळ आम्ही इकडून येऊन देणार नाही. कारण की आळंदीतील नागरिक आणि त्यांच्या समस्या हे आमचं मुख्य टार्गेट राहणार आहे. कारण की गेले 3-3.5 वर्ष प्रशासक जरी असलं तरी याच्यामध्ये काही जुने नगरसेवक आहेत आणि जे निवडून आलेले आहेत त्यांना पण समाजामध्ये समाजकारण करण्याची आवड आहे. त्यामुळं जे नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आम्हाला जेवढं काही शक्य होतं तेवढं आम्ही काम करत होतो. परंतु आता माऊलींनी आम्हाला चांगल्या प्रकारची संधी दिलेली आहे. नक्कीच त्या संधीचा आम्ही सर्व नगरसेवक, आमचे प्रशासकीय अधिकारी त्याचं सोनं करतील ही मला पूर्णपणे विश्वास आहे. येणाऱ्या एक 2-3 महिन्याच्या कालावधीमध्येच <laughs> 2-3 महिन्याच्या कालावधीमध्येच नक्कीच आळंदी नगरपालिकेच्या नूतन इमारतीचं आम्ही भूमिपूजन त्या ठिकाणी करणार आहोत. त्या म्हणण्याप्रमाणे त्या ठिकाणी एक पत्रकार भवन नक्कीच असणार आहे. संपूर्ण आळंदी नगरपालिकेच्या वतीने, आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने माझ्या सर्व मराठी पत्रकारांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
एक होतं की पाश्चात्य शिक्षणातून जे विज्ञानाचं ज्ञान मिळणार आहे आणि ते ज्ञान भारतीयांना द्यावं याच्यासाठी त्यांनी दर्पण नावाचं हे पत्रकार मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही माध्यमातून त्यांनी ते सुरू केलं होतं. आत्ताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे श्रीकांत सरांनी सांगितलं की दर्पण याचा जो अर्थ होतो की आरसा, म्हणजे आरसा जे काय हे प्रतिबिंब आपल्याला काय दाखवतो जसं आहे तसं. परंतु काळाच्या ओघामध्ये म्हणजे पत्रकारितेचं स्वरूप हे बदललेलं आहे. म्हणजे फक्त एक आरसाच नसून तर त्याच्यामध्ये विचार व्यक्त आजच्या काळामध्ये होत आहेत. अनेक मोठ्या प्रश्नांना पत्रकारितेच्या माध्यमातून जसं स्वातंत्र्य कालावधीमध्ये वाचा फोडली गेली तसंच ही आजच्या कालावधीमध्ये या ठिकाणी होताना दिसत आहे. एखाद्या गरिबावरती कुठेतरी अन्याय होत असेल, चुकीच्या पद्धतीनं कुठं प्रशासन काम करत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्याला आपल्या लेखणीच्या माध्यमातून हे वाचा फोडण्याचं काम करत आहात. मला या ठिकाणी आपल्याला विनंती करायची आहे की नागरिकांच्या ज्या समस्या असतील, जे काही सामाजिक प्रश्न असतील तर आपण सांगताच, परंतु एखादी गोष्ट डायरेक्ट ती पेपरमध्ये पण पाहायला मिळते. त्या गोष्टी जर आम्हाला अगोदर कल्पना दिली तर आम्ही ते तत्काळ दुरुस्त करून घेऊ. आपल्यापैकी बरेच पत्रकार सांगतात की बाबा या ठिकाणी ही समस्या तुम्ही तात्काळ दुरुस्त करून घ्या. ती जर आमच्याकडून वेळेत नाही झाली तर ती परत ते तुम्ही पेपरला देता. अशाच पद्धतीनं आपण यापुढेही आम्हाला सहकार्य करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि आजच्या दिवसाच्या निमित्ताने, मराठी पत्रकारिता दिनाच्या निमित्ताने बाळशास्त्रीजींनी जे एक रोपटं लावलं होतं, त्या रोपट्याचा आज मोठा वटवृक्ष झालेला आहे हे आपण पाहिलं आहे. पत्रकारितेमध्ये काय ताकद असते हे आपण स्वातंत्र्य चळवळीमध्ये अनुभवलेलं आहे.